दादा, जे काही विधान भवनामध्ये सध्या
महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या आवारामध्ये ज्या ठिकाणी लोकशाहीचं मंदिर आहे त्या मंदिरामध्ये पावसाळी अधिवेशन चालू असताना काल महाराष्ट्रातील जनतेने आणि देशातील जनतेने पाहिलं की कशा पद्धतीने हाणामारी, फ्रीस्टाईल कुस्ती सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी विरोधी पक्षाच्या आमदारांच्या समर्थकांना केलेली ही पाहिली. अतिशय लांछनास्पद अशी ही गोष्ट आहे आणि या गोष्टीचा तीव्र शब्दामध्ये आपण जेवढा धिक्कार करू तो कमी होणार आहे.
आता पण टाळी एका हाताने वाजत नाही, तशाच पद्धतीने त्यांनी देखील काहीतरी केलं असावं असं देखील सत्ताधारी म्हणतात.
निश्चितपणे कालच्या प्रकारामध्ये सत्ताधारी आणि विरोधक या दोघांची चूक आहे, पण जरी चूक असली तरीसुद्धा त्या चुकीला सभागृहामध्ये माननीय अध्यक्षांच्या समोर किंवा विधी माननीय सभापतींच्या समोर, मग विधानसभा असेल किंवा विधान परिषद असेल, त्याच्यामध्ये तुम्ही हा मुद्दा मांडू शकता की अशा पद्धतीने अशा पद्धतीची भाषा सत्ताधारी पक्षाकडनं आमदारांकडे झाली असेल किंवा विरोधक आमदारांकडनं झाली असेल. परंतु महाराष्ट्राच्या या शाहू फुले आंबेडकरांच्या या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने ज्याला मकोकाखाली गुन्हा दाखल झालेला आहे, ज्याच्यावर अनेक गंभीर गुन्हे आहेत, ज्याच्यावर महिलांचे विनयभंग केलेले गुन्हे आहेत, असा समर्थक कार्यकर्ता जर भाजपचे आमदार विधिमंडळामध्ये त्याला घेऊन येऊन त्या ठिकाणी संपूर्ण देश महाराष्ट्रातील आणि देशातील जनतेने तो व्हिडिओ पाहिला आहे की कशा पद्धतीने भाजपचे आमदार हे राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्याला खुनून त्या ठिकाणी मारहाण केलेली आहे. खरं म्हणजे कटाचे सूत्रधार म्हणून त्या ठिकाणी भाजपच्या आमदारावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, परंतु या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आल्यापासून यामध्ये पोलीससुद्धा हे या सरकारचे भावले झालेले आहेत आणि हुकुमशाहीच्या जोरावर, दंडेलशाहीच्या जोरावर, पैशाच्या जोरावर, मस्तीच्या जोरावर या राज्यातील लोकशाही ही संपुष्टात आली आहे का, अशा प्रकारचा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला पडलेला आहे.
शिंदेच्या तीन आमदारांचे व्हिडिओ जे आहेत ते सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. एकूणच सुसंस्कृत राजकारणी कसा असावा तर असा असावा का, असा प्रश्न तर सामान्य जनतेला पडला.
शिं शिंदेच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी आकाशवाणी उप उपहारगृहामध्ये ज्या पद्धतीने तिथल्या कर्मचाऱ्यांना केलेली मारहाण असेल, खरं म्हणजे ही फार चुकीची गोष्ट आहे. एखादी चूक झाली असेल तर त्याला कायदेशीरदृष्ट्या आपण पाहिजे त्या गोष्टींनी त्याच्यावर कारवाई करू शकतो. तुम्ही तुमच्या भावना या त्या माणसाला मारहाण न करता सुद्धा तुम्ही तीव्र शब्दामध्ये त्या गोष्टीचा निषेध करू शकला असता. या राज्याचे मंत्री स्वतःच्या बेडरूममध्ये सिगारेट पीत असताना बनियनवरती पैशाची भरलेली बॅग आणि त्या ठिकाणचं संपूर्ण व्हिडिओ आणि त्याचं चित्रण जर तुमच्या स्वतःच्या बेडरूममध्ये घुसून येऊन जर कोणी त्या ठिकाणी जर चित्रीकरण करत असेल तर हे काय त्याला आपण सांगावं. मंत्री भरत गोगावले हे.